नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज सगळीकडे हीच चर्चा आहे की Ajit pawar यांना महायुतीने वेगळं पाडलंय का? याचं कारण म्हणजे आज सुनेत्रा पवार यांनी राज्यसभेसाठी फॉर्म भरला. फॉर्म भरल्याच्या नंतर त्यांचे फोटो बाहेर आले, सोशल मीडियावर फिरायला लागले आणि तेव्हा फॉर्म भरत असताना जे तुम्हाला शेजारी फोटोमध्ये दिसत असेल की या फोटोमध्ये सगळे हे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गटाचेच नेते दिसत आहेत. छगन भुजबळ आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, बाकीचे सगळे इथलेच पदाधिकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गटाचे. म्हणजे हे लोक अजूनही महायुतीसोबत आहेत, फडणवीस शिंदे यांच्यासोबत असूनही, मुंबईमध्ये हे सगळे लोक असूनही फॉर्म भरत असताना मात्र Ajit pawar गटाचेच लोक इथे दिसत आहेत, बाकीचं कोणीही दिसत नाही. त्यामुळे या चर्चा होत आहेत की महायुतीने अजित पवार यांना एकटं पाडलं आहे का, आणि ते पाडलं असूही शकतं आणि येत्या काळामध्ये हेही डिक्लेअर होऊ शकतं की महायुतीमधून Ajit pawar बाहेर पडलेले आहे, अशी चर्चा सगळेजण करत आहे. आज इंडियन एक्सप्रेसला सुद्धा एक लेख लिहून आलेला होता आणि या लेखामध्ये सुद्धा असं म्हणलेलं आहे, शेजारी तुम्हाला दिसत असेल काय आहे याचं टायटल. टायटल असं आहे, BJP likely to call it quits with Ajit. BJP लवकरच हे सांगणार आहे की Ajit pawar यांना आम्ही आता सोडतो आहोत. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय, नाव न घेता एका नेत्याने असं म्हणलंय, बीजेपीच्याच एका व्यक्तीने असं सांगितलेलं आहे की लवकरच आम्ही अजित पवारांपासून वेगळे होणार आहोत. आता काल शिवाय काल RSSचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरने सुद्धा हे लिहिलं होतं की भाजपने Ajit pawar यांना सोबत घेऊन त्यांची ब्रँड व्हॅल्यू कमी केलेली आहे, असं या RSSच्या मुखपत्राचं म्हणणं होतं. आता थोडक्यात बीजेपीचीच ब्रँड व्हॅल्यू काय आहे हे सगळ्या देशाने पाहिलेलं आहे. फोडाफोडी करणे, भांडणं लावणे, खोटं बोलणे हीच त्यांची ब्रँड व्हॅल्यू आहे आणि त्यांना असं वाटतं की अजित पवारांना घेऊन ब्रँड व्हॅल्यू त्यांची कमी केलेली आहे. तर मे बी असं असू शकतं की RSSच्या या पेपरमध्ये लिहिलेलं असल्यामुळे, म्हणजेच थोडक्यात RSSच्या लोकांना Ajit pawar यांच्या विषयीचा विरोध असल्यामुळे किंवा भाजपमधले अनेक पदाधिकारी आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत की ज्यांनी अजित पवारांना विरोध केला होता, त्यांच्यासाठी प्रचार केला नव्हता, अशाही चर्चा होत्या. आणि आता मला असं वाटतं की ह्या टप्प्यावर आलेले आहेत की आता हे लोक अजित पवार यांची साथ सोडणार आहे, असंही लोकसभेमध्ये त्यांनी काही चांगलं परफॉर्मन्स दिलेला नाही आहे. फक्त एक व्यक्ती आहे अजित पवारांसोबतची, फक्त एक खासदार अजित पवारांचा निवडून आलेला आहे आणि त्यामुळेही होऊ शकतं, भाजपला तशी सवय आहे, काम झालं की सोडून द्यायचं. जेव्हा कळलं की हा माणूस आपल्या कामाचा नाही आहे, ह्या माणसाने काम केलेलं नाही आहे, तेव्हा ती साथ सोडायची. हाच त्यांचा इतिहास किंवा रिसेंटचे जे काही राजकारण पाहतो आहे, रिसेंटली आत्ता भाजपमध्ये जे लोक आहेत फडणवीससारखे फोडाफोडी करणारे लोक, जे फक्त आपल्या पक्षाचं कशाने भलं होत आहे फक्त इतकंच पाहणारे लोक असल्यामुळे नक्कीच त्यांनी सोडायचा निर्णय घेतलेला असू शकतो. आणि हा फोटो खूपच मार्मिक आहे.
बरं ठीक आहे, ते आता सगळं राजकारण होत राहील. अजित पवार कुठून कुठे जातील. शरद पवारांनी तर हे सांगितलेलंच आहे की जे जे लोक गद्दार होते त्यांना आम्ही घेणार नाही. काल रोहित पवार सुद्धा हे म्हणले की समजा तिकडून काही लोक आमच्याकडे आलेत तरीही आपण विधानसभेला त्यांना तिकीट देऊ नये. जे लोक कठीण काळामध्ये शरद पवार यांच्यासोबत त्यांच्या पक्षासोबत राहिले त्यांनाच आपण प्राधान्य द्यावं, त्याच कार्यकर्त्यांना आपण प्राधान्य द्यावं, असाही सूर शरद पवार गटाकडून दिसतो आहे. त्यामुळे असं दिसतंय की ते महायुतीसोबत पण राहणार नाही अजित पवार आणि शरद पवार पण त्यांना घेणार नाही, तर ते एकटे पडणार आहेत आणि ते एकटे पडू शकलेले आहे आणि ते एकटे पडलेले आहे असं आजच्या या चित्रावरून दिसतंच आहे. बरं, आता ते अजित पवार एकटे पडले तर पडले, पण त्यांनी आपल्या पत्नीला सुनेत्रा पवार यांना राज्यसभेसाठी त्यांचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आता स्वतःच्या बायकोला किंवा कुणालाही, आता खरं म्हणजे राज्यसभा असो किंवा लोकसभा असो, याच्यासाठी उभं राहण्याचा, निवडणूक लढण्याचा अधिकार प्रत्येकच भारतीय व्यक्तीला आहे. मग ते अजित पवारांची मिसेस आहे म्हणून तिला नसावा असं आपलं म्हणणं नाही आहे. पण तुम्ही अजित पवार यांच्याकडे पहा, ते स्वतः पालकमंत्री आहेत, ते स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे किती सारी पदं आहेत. हे असतानाही आता त्यांच्या बायकोला त्यांना राज्यसभेमध्ये पाठवायचं आहे का? त्यांच्या पक्षामध्ये बाकीचे लोक नव्हते का? छगन भुजबळ सुद्धा असं म्हणलेले आहेत की माझी पण इच्छा होती अर्ज भरायची किंवा अनेक लोकांची इच्छा होती, पण वेळेवर अजित पवारांनी स्वतःच्या बायकोलाच पुढे केलेलं आहे. म्हणजे एकीकडे महायुती, BJP, Shiv Sena यांनी अजित पवारांची साथ सोडलेली आहे, शरद पवार हे पण साथ सोडतील आणि स्वतःच्या बायकोचा अर्ज भरल्यामुळे आता मे बी असंही असेल की अजित पवारांना ही भीती आहे की जे लोक आता त्यांच्यासोबत आहेत, छगन भुजबळ असतील किंवा इतर सगळे लोक, हे आपल्यासोबत आहेत पण हे कधीही आपल्याला सोडून जाऊ शकतील अशी भीती असल्यामुळे, आणि मग सोडून गेले तर समजा निवडून आला राज्यसभेवर तो उमेदवार आणि आपल्याला सोडून गेला तर मग काय होईल, ही भीती असल्यामुळे सुद्धा त्यांनी स्वतःच्या बायकोचाच उमेदवारी अर्ज भरला आहे असं आज रोहित पवार यांनी ट्विटरवर सुद्धा लिहिलेलं होतं. त्यामुळे खरोखर अजित पवार हे एकटे पडलेले आहे असं दिसतंय. आणि त्यांनी त्यांच्या बायकोचा उमेदवारी अर्ज भरला, तो भरलेला असताना त्यांची कॅपेबिलिटी काय आहे हे आपण पाहायचा प्रयत्न केला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सुनेत्रा पवार माध्यमांनी प्रश्न विचारल्याच्या नंतर उत्तरं नीट देत नाही, त्यांना साधं सिंपलसुद्धा बोलता येत नाही अशी लोकांची तक्रार आहे आणि ते खरंच दिसतं आहे. एक छोटा व्हिडिओ जर पाहायचा झाला, आज उमेदवारी अर्ज भरल्याच्या नंतर जेव्हा माध्यमांना त्या सामोरं गेला, माध्यमांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारले तेव्हा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे त्यांनी उत्तर देण्याच्या आधी त्यांना मागून कोणीतरी प्रॉम्प्ट करत होतं आणि ते स्पष्टपणे ऐकू येते व्हिडिओमध्ये. म्हणजे जेव्हा प्रश्न विचारला की तुम्हाला असं वाटतंय का काय तुमचा विजय पक्का झालेला आहे, तेव्हा मागून कोणीतरी असं सांगतं की 18 तारखेपर्यंत मुदत आहे. मग ते असं म्हणतं की नाही नाही 18 तारखेपर्यंत मुदत आहे, मग तोपर्यंत कळेल काय होईल ते.
18 तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशियल.
18 तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे 18 तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी लागेल. त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट देऊया.
तर आता एखाद्या उमेदवाराची अशी परिस्थिती असेल तर अशा लोकांना आपण खासदार म्हणून तिथे पाठवणार आहोत का? हे काय करणार आहे तिथे जाऊन त्यांना कळणार आहे का काय करायला पाहिजे? ते नीट काम करतील का की फक्त पगार खातील? हा प्रश्न आपण जनता म्हणून विचारला पाहिजे. आणि मला खरोखरच वाटतं की यांच्या विरोधात मग भाजपचा जरी उमेदवार उभा राहिला समजा महायुतीमधनं आणि जिंकून आला तरी चालेल, फक्त तो अभ्यासू असला पाहिजे, त्याला कशाची तरी जाण असली पाहिजे. पण असे लोक बिलकुलच नको आहे की ज्यांना माध्यमांनाच प्रश्नांची उत्तरं देता येत नाही, तर तिथं ते राज्यसभेमध्ये किंवा लोकसभेची जी काही बिलं असतात, कायदे असतात, त्यांचं वाचन करून त्यातनं काय बरोबर आहे काय चुकीचं हे कसं कळणार आहे यांना? आणि राज्यामध्ये काही लोक नाही आहेत का? त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा होते, त्यांनी छगन भुजबळांचं सुद्धा जर उमेदवारी जर छगन भुजबळांना सुद्धा संधी दिली असती तरी चाललं असतं, तर कुणालाही संधी दिली असती तरी चाललं असतं. पण हे अजित पवारांनी केलेलं नाही आहे. त्यामुळे खरोखर या सगळ्या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उभं राहण्यासारखंच आहे. आणि असं सगळं जर पाहिलं तर Ajit pawar खरोखर एकटे पडलेले आहे असं आपण म्हणूया आणि त्याची काही भीती नाही. मला असं वाटतं की जर दादागिरी करणारे तुम्ही असाल, तुम्हाला स्वतःच्याच लोकांना पुढे रेटायचं असेल, तुम्हाला पक्ष म्हणून सगळ्या गोष्टींचा विचार करायचा नसेल, राज्य म्हणूनही विचार करायचा नसेल, तर मला असं वाटतं की तुम्ही आता आरामच करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे वाटतं ना की तुमच्या काकांनी आराम करायला पाहिजे, तर मला असं वाटतं की आराम त्या लोकांनी करायला पाहिजे ज्यांना काय करायला पाहिजे हे कळत नाही, उमेदवार कसे द्यावे हे कळत नाही, अभ्यास उमेदवार द्यावे हे कळत नाही, अशांनी आराम करावा. हे सगळं पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं? अजित पवारांना नक्कीच हे सगळे लोक एकटं पाडणार आहेत का? काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.